नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय P C M C news. सोळा तारखेला pimpri चिंचवड महानगरपालिकेचा निकाल लागला आणि महानगरपालिकेवर पुन्हा एकदा कमळ खुललं. तर एवढी टिकटिक करून सुद्धा घड्याळ मात्र मागेच राहिलं. एकूणच काय तर pimpri चिंचवड महानगरपालिकेचा निकाल पाहिल्यावर भाजपा चौऱ्याऐंशी जागा आणि राष्ट्रवादी ही सदतीस जागांवर दिसतीये. आणि pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या याच निकालावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार विजय जगताप सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सगळ्यात पहिला प्रश्न तर हाच आहे की जेव्हा निकालाचे फायनल आकडे समोर आले आणि तुम्ही एकूणच सगळं चित्र बघितलं तर भाजपला जे काही यश मिळाले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि काय वाटतं नेमक्या या भाजपच्या यशाची सुरुवात नेमकी कुठून झाली असेल?
भाजपने जे आज चौऱ्याऐंशी जागांवर सत्ता प्राप्त केलेली आहे, वास्तविक माझ्या मते हे भाजपचे दै दैदिप्यमान यश म्हणताच येणार नाही. कारण तुम्ही जर लक्षात घेतलं तर सप्टेंबर ऑक्टोबरपासून खऱ्या अर्थाने निवडणुकीची पडघम वाजायला सुरुवात झाली होती.
बरोबर.
आणि तेव्हाच एक प्रकारे मोर्चेबांधणी भाजपने केली होती. म्हणजे आज जर तुम्ही पाहिलं तर जवळपास आठशे इच्छुकांनी उमेदवारीसाठी भाजपला गळ घातली होती. म्हणजे इतक्या लोकांनी मुलाखती दिल्या होत्या वगैरे.
बरोबर.
म्हणजे शहरात एक वातावरण तसं तयार झालं होतं की भाजपमध्ये प्रवेश केला किंवा भाजपचं तिकीट मिळालं तर हमखास आपण निवडून येणार आणि भाजपच हा सत्तेत जाण्याचा किंवा नगरसेवक होण्याचा मार्ग आहे, हे सिद्ध झालं होतं.
बरोबर. अगदीच.
भाजपचं जे काही आज यश तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे यशाच्या मागे पण आहे ना पाच कारण आहेत भाजपच्या यशामागे. त्यातलं पहिलं कारण जर म्हटलं तर फार अतिशय डिप्लोमॅटिक पद्धतीने म्हणजे मुत्सद्दीगिरीने भाजपने ह्या निवडणुकीकडे पाहिलं. त्यातला पहिला प्रयोग म्हणजे सात ऑक्टोबरला शेखर सिंह जे महापालिकेचे प्रशासक होते त्यांची पहिली बदली झाली.
हो. अगदी
आणि ही बदली म्हणजे सर्वांना असं वाटत होतं की त्यांच्याच काळात निवडणुका होऊ शकतील, हो, परंतु जाणीवपूर्वक त्यांची बदली केली गेली.
होऊ शकतील महानगरपालिकेच्या करण्यात आली. अगदीच निवडणुकीच्या आधी बदली झाली त्यांची.
हो, निवडणुकीच्या. आणि ही निवडणुकीची बदली का केली आहे, त्यांची बदली का केली, त्यामागचं कारण म्हणजे भाजपशी त्यांची असलेली एक जवळीकता निर्माण झाली होती आणि ते भाजपला फारच सहकार्य करतात असं एक वातावरण तयार झालं होतं.
हम्म. हम्म. हां. बरोबर.
त्यामुळं ते पुढे अडचणीचं होऊ नये म्हणून पहिलं त्यांना बदललं.
हम्म.
आणि नंतर आयुक्तपदाचा जो पदभार दिला भाजपची दुसरी खेळी म्हणजे भा आयुक्तपदाचा जो पदभार दिला तो श्रावण हर्डीकर साहेबांकडे दिला.
हम्म. हो.
जी श्रावण हर्डीकर नऊ वर्षापूर्वी साडेतीन वर्ष त्यांनी इथे आयुक्त म्हणून काम केलं होतं.
हो.
म्हणजे या शहराचा कोपरा न कोपरा, या शहरातली सगळी पॉलिटिकल मुवमेंट, या शहरातला सगळा जो काही एक स्टडी आहे तो त्यांना होता.
हं. अगदीच.
आणि मग हीच व्यक्ती जर यांच्याच काळात जर निवडणुकीची सूत्र राहिली तर सोपं होईल.
हं.
म्हणजे थोडक्यात काय, कुठलाही पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्ष काय बघतो, पोलीस प्रशासन यंत्रणा आपल्या हातात कशी राहील ह्याची दृष्टीने ती काळजी घेतली जाते.
हं. अगदीच. हं.
मग भाजपने पहिलं ते काम केलं.
पोलीस आणि प्रशासनाचं.
शेख शेखर सिंग साहेबांची बदली झाली, श्रावण हर्डीकरांना तात्पुरता पदभार दिला.
हं. हं.
त्यानंतर भाजपने तिसरा मोठा प्रयोग काय केला तर सोळा माजी नगरसेवक जे सेना आणि राष्ट्रवादीचे होते त्यांना फोडलं आणि त्यांना आपल्या पक्षात आणलं.
हं. हो. हो.
आता ही प्रक्रिया सुरू असताना ह्याचे जवळपास एक दीड ते एक ते दीड वर्ष अगोदर त्याची सुरुवात झाली ती पायाभरणी सुरुवात झाली होती की भाजपने ठरवलं होतं जिथे आपण कमकुवत आहोत किंवा जिथे भाजप आपला उमेदवार नसणार आहे किंवा कच्चा असेल, ताकद कमी, मग त्या ठिकाणी आपण काय करायचं, दुसऱ्या पक्षातला जो प्रबळ उमेदवार आहे त्याला प्रवेश द्यायचा.
हं. हं. भाजपची ताकद कमी आहे एकूणच. हं.
आणि मग त्याप्रमाणे त्यांनी ते प्रवेश घडवले.
हं.
मग त्यामध्ये अमित गावडे असतील, राजू मिसाळ असतील, नवनाथ जगताप असतील, विनोद नडे असतील, संजोग वाघेरे, उषा वाघेरे, ही जी काही सगळी मंडळी सोळा माजी नगरसेवक त्यांना त्यात आणलं.
हं. हं.
त्यात रवी लांडगे जे आहेत भोसरीचे, त्यांना विरोध होता वास्तविक, परंतु त्यांची निवडून येण्याची क्षमता ह्या निकषावर त्यांनाही प्रवेश केला.
हं. बरोबर.
राहिली गोष्ट राहुल कलाटे यांच्या बाबतीतली, ते पण चाचपणी करतच होते, परंतु त्यांच्या बाबतीत असं झालं की संपूर्ण शहराने म्हणजे भाजपची जी काही शहर पातळी संघटना आहे त्या संघटनेने पूर्ण विरोध केला होता की राहुल कलाटे आपल्या पक्षात नको आहे.
हं. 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 नकोत.
म्हणजे मग त्या दृष्टीने मग काही असे हे रचण्यात आलं की जेणेकरून पक्षापुढं मेसेज जाईल, संघटना ती रोखेल त्यांचा प्रवेश.
हं.
मग त्या दृष्टीने पत्रकार परिषद घेणे, आंदोलन करणे असे प्रकार पण झाले.
हं.
परंतु भा बा भारतीय जनता पार्टीचं एक फार मोठं एक संघटना पातळीवर जरी त्यांनी स्वातंत्र्य दिलेलं असलं तरी त्यांची एक वेगळी यंत्रणा काम करत असते.
त्याचा फायदा नाही झाला शेवटी. हं. अगदीच.
त्यांच्या दृष्टीने एक फीडबॅक जो असा मिळाला की आपल्याला राहुल पाहिजे, कारण एक हो सर्वे वगैरे आणि त्यामध्ये आणि राहुल कलाटेंना म्हणजे इथल्या शहर संघटनेचा विरोध असतानाही त्यांना घेतलं आणि राहुल कलाटेंनी ते यश सिद्ध करून दाखवलं.
हं. हं. सर्वे वगैरे जे होतात त्यांचे त्याच्यातून. हं. बरोबर.
हा एक प्रयोग झाला, तिसरा प्रयोग झाला. त्यानंतर चौथा प्रयोग काय केला त्यांनी, काँग्रेसचा एक सद्गुरू कदम म्हणून आहेत, जे कैलास कदमांचे बंधू, त्यांना भाजपमध्ये घेतलं.
हम्म. हो.
आणि त्यांना भाजपमध्ये घेण्याचं कारण काय की राहुल भोसले जे नेहरूनगरमधनं आहेत त्यांच्या विरोधात लढण्यासाठी तेवढा सक्षम चेहरा भाजपकडे नव्हता.
हम्म. न नव्हता.
मग हे जर घेतला तर आपल्याला ती एक तगडी फाईट त्यांना देता येईल.
हम्म.
ते करत असताना त्यांनी एक वातावरण असं हे केलं की त्याच्या दोन दिवसानंतर कैलास कदम यांनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला.
हो.
म्हणजे झालं असं की काँग्रेस पण खिळखिळी झाली आणि त्याला स्क्रिप्ट अशी लिहिली गेली की कैलास कदमांनी काँग्रेसच्या अंतर्गत कारभाराला वैतागून राजीनामा दिला, परंतु हे सगळं अगोदर रचलं गेलेलं प्लॅन होता.
हम्म. हो.
चौथा त्यांचा एक खेळी फार मोठी यशस्वी झाली ती म्हणजे आपला जो मित्रपक्ष आहे आर पी आयला आर पी आयला त्यांनी पाच जागा दिल्या.
हम्म. हो.
ती पाच जागा देताना पण त्यांनी काय केलं, पाचवी जागा जी आहे ती इथले pimpri चे जे आमदार आहेत अण्णा बनसोडे, त्यांचे चिरंजीव सिद्धार्थ बनसोडे, तिथे त्यांना एक प्रभावी असा कार्यकर्ता नव्हता किंवा उमेदवार नव्हता.
हम्म. हो. बनसोडे. हम्म.
मग त्यांनी तिथलाच एक राष्ट्रवादीचं काम करत असलेल्या कमलेश वाळके यांना भाजपमध्ये घेतलं आणि भाजपमध्ये घेताना पण त्यांचा प्रवेश आर पी आयमार्फत घडवून आणला की ज असं जाणून दिलं की ही जागा आम्ही आर पी आयला सोडलेली आहे आणि आर पी आयमार्फत तुम्हाला ही तिकीट मिळालेलं आहे.
हो. आणि हम्म. सोडली आहे. बरोबर.
म्हणजे आर पी आयला सांगण्यात आलं की तुमच्या पाच जागा आम्ही तुम्हाला दिल्यात, अशा प्रकारचं त्यांनी हे केलं.
हो. हम्म.
आणि पाचवी सगळ्यात मोठी त्यांची जी काही खेळी यशस्वी झाली ते म्हणजे त्यांनी जे काही मायक्रो प्लॅनिंग केलं आणि जे काही ताकदवर नेते असतील, कार्यकर्ते असतील त्यांना आर्थिक बळ देणं आणि जिथे जिथे जे काही आपले कमजोरी आहेत त्या सगळ्या पॅचअप करण्याचं काम त्यांनी केलं आणि ह्याच्यामध्ये ते सक्सेस झाले.
हम्म. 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 आता म्हणजे सर नक्कीच आता तुम्ही जी काही ही कारणं सांगितली, इलेक्टिव्ह मेरिट बघणं असू द्यात किंवा मग प्रशासकाची जी काही अदलाबदली केली त्यांनी, त्या सगळ्या गोष्टी भाजपला पुरेपूर फायदेशीर ठरल्याच. पण जेव्हा आपण शेवटाकडे येतो या निवडणुकींच्या, अजित पवार अजितदादा पवारांनी ज्या काही सभा घेतल्या किंवा ज्या काही पत्रकार परिषदा घेतल्या, या सगळ्यामुळे शेवटच्या टप्प्यात असं वातावरण तयार झालं होतं की बाबा राष्ट्रवादी जी आहे ती भाजपला एकदम तगडी फाईट देईल. मग असं असताना सुद्धा राष्ट्रवादी सदतीस जागांवरच का अडली? म्हणजे तुम्ही आता जशी भाजपच्या विजयाची किंवा यशाची कारणं सांगताय, तशी राष्ट्रवादीच्या पराभवाची अशी काही कारणं आहेत का की जी आपण सांगू शकतो?
मुळात राष्ट्रवादीला जे काही सदोतीस जागा मिळाल्या ना, माझ्या मते ह्या सदोतीस जागा म्हणजे राष्ट्रवादीलाही फार मोठं यशच मी म्हणेल त्यांचं.
हम्म. हां.
ते अशा अर्थाने की म्हणजे राष्ट्रवादीला चहूबाजूनी त्यांनी घेरलं होतं. फॉर एक्झाम्पल दादांनाच पर्टिक्युलरली अजितदादांना त्या त्यांनी एक टार्गेट केलं होतं की जर इथे आपल्याला जर घाव घालायचा असेल तर पहिला अजितदादांवर घाव घातला पाहिजे.
हो. हम्म. हो.
त्यांना जायबंदी केलं तर मग राष्ट्रवादी खिळखिळी होती. परंतु राष्ट्रवादी चे अजितदादा महायुतीमध्ये सत्तेत असणे, त्यांना उपमुख्यमंत्रीपद असणं, त्यांच्याकडे pune जिल्ह्याचं ते पालकमंत्री असणं, हे राष्ट्रवादीला एक बळ देणारं ठरलं, एक ऊर्जा देणारं ठरलं कार्यकर्त्यांना.
हो. पालकमंत्रीपद. हो.
आणि ज्यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायचा आहे, तिकीट पाहिजे, त्यांच्या दृष्टीने तो एक एक सकारात्मक ती बाजू ठरली.
हं. हं.
त्यामुळं झालं काय की विरोधी पक्ष एकाकी न पडता, म्हणजे विरोधी राष्ट्रवादीच होता तो एकाकी न पडता नाही बाबा आपल्याकडं उपमुख्यमंत्री पद आहे, आमच्याकडं pune जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणजे दादा बॅकिंगला आहेत, ही एक भावना प्रबळ तयार झाली.
हं. हो. मंत्रिपद आहे. पालकमंत्रीपद. हो. आणि त्यात परत शरद पवारांची पण त्यांना काही काही जागांवर साथ मिळाली.
हां, ती थोडं ती युती उशिरा झाली, तो पण भाग आहे.
हं.
म्हणजे शरद पवार गटाचे जागांवर कुणीच निवडून नाही आलं, परंतु दादांनी जो काही प्लॅन केला होता त्यानुसार जे काही त्यांच्या सदोतीस जागा आल्या ते पण तसं म्हणजे इतकंच त्यांना चौबाजूनी घेरून संकटात पाडूनही दादांनी त्या सदोतीस जागा खेचून आणल्या, हे तसं फार मोठं यश म्हणावं लागेल.
हं. हां. हं. हं. यश.
नाही तर म्हणजे तसं पाहिलं गेलं तर चार महिन्यापूर्वी परिस्थिती अशी होती की राष्ट्रवादीचे दहा तरी नगरसेवक येतील की नाही अशी चिंता होती, परंतु तसं झालं नाही.
हो.
म्हणजे शेवटच्या टप्प्यात तर असं झालं की राष्ट्रवादी आता कडवी झुंज देते, म्हणजे पन्नास पंचावन्न तरी जागा राष्ट्रवादी मारेल अशी हे वातावरण तयार झालं होतं, परंतु ते सदोतीसपर्यंतच रोखलं गेलं.
हं. हं. वातावरण निर्मिती झाली होती. ठीक आहे. सर, आता म्हणजे आपण जर तसं पाहिलं तर भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी असं pimpri चिंचवड महानगरपालिकेचं चित्र आपल्याला दिसतं, पण ग्राउंडवर जेव्हा आपण फिरतो तेव्हा हे चित्र भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी याच्यापेक्षा जास्त पुढे गेलं ते म्हणजे दादा विरुद्ध दादा, अर्थात अजितदादा विरुद्ध महेश दादा. मग त्यात एका बाजूने अजितदादांचा एकेरी उल्लेख झाला किंवा मग दुसऱ्या साईडनी अजितदादांनी जे आहे ते भंगार चोर किंवा मग आपला आकाश हे वेगवेगळे शब्दप्रयोग करण्यात आले त्यांच्याकडून. मग काय वाटतं की राज्यात जिथे तुम्ही महायुती म्हणून एकत्र काम करताय, मग असं असताना तुम्ही एका महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी असे एकमेकांवर गंभीर आरोप करताय किंवा हे जे आरोप प्रत्यारोपांचं सत्र चालू होतं पूर्ण निवडणुकीच्या काळात, काय वाटतं त्याची खरंच गरज होती का?
गरज अशा अर्थाने होती की ह्याची सुरुवात तशी जा पाहायचं झालं तर माझ्या माहितीप्रमाणे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जेव्हा pimpri चिंचवड पोलीस आयुक्तालयाचा पायाभरणी समारंभ झाला,
हं. हो.
तुम्हाला आठवत असेल त्या पायाभरणी समारंभ कार्यक्रमात म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित असताना महेशदादांचं जे भाषण झालं, त्यांनी दादा स्टेजवर असतानाही त्यांचा नामोल्लेख टाळणं आणि ह्या pimpri चिंचवड शहराचा जो काही विकास केला आहे तो फक्त आणि फक्त देवाभाऊंनी अर्थात देवेंद्रजींनी केला आ असं त्यांना दिलं.
हो. हं. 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 म्हणजे पूर्ण श्रेय त्यांनाच दिलं. हो.
आणि त्या भाषणात नंतर दादांनी पण ए महेशदादांचा उल्लेख केला, काय महेश तू आम्हाला विसरला, असं ते ते एक बोलणं झालं होतं.
हां. हो. हो.
म्हणजे सुप्त संघर्ष याचं म्हणजे सुप्त संघर्ष निर्माण करायला लावला भाजपने की आता दादांवर आपल्याला अटॅक करायचा आहे, आता ह्याची ती सुरुवात आहे.
सुप्त संघर्ष तिथूनच सुरुवात झालेला. हं. हं.
आणि मग ह्याचे कसे पडसाद उमटतायत ते चाचपणी करत मग दादांवर हळूहळू छोट्या स्वरूपात हल्ले हल्ले करत त्याची सुरुवात केली.
हं. हं.
आणि अजितदादांनी जो प्रहार केला, म्हणजे त्यांची जर पहिली पत्रकार परिषद झाली तर त्यांनी भाजपच्या सत्ता काळातले पाच वर्षाचा इथला अनागोंदी कारभार, त्यानंतर प्रशासकीय काळात झालेली जी काही गैरव्यवहाराची जे काही दादांनी आरोप केले आणि जंत्री मांडली पुराव्यासह, तर हे करत असताना त्यांना महेशदादांनाच त्यांनी टार्गेट केलं.
हं. हां. हं. हं. हो.
त्यामागचं कारण म्हणजे दोन वर्षापूर्वी लक्ष्मण भाऊंचं झालेलं निधन, त्यामुळे आणि त्याच्याही दोन वर्ष अगोदर ते आजारी असताना म्हणजे त्यांचं महापालिकेत फारसं सक्रिय नसणं आणि महेशदादांचं पूर्ण इन्व्हॉल्वमेंट असणं आणि काही गोष्टी तर अधिकारी पण खाजगीत कबूल करतात, काही कार्यकर्ते करतात, काही पत्रकारांनाही सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नेमकं काय चाललं आहे, पालिका कोण चालवतं आहे, पालिकेत काय घडतं आहे किंवा काय.
हं. हो, सक्रिय का नव्हते ते. असणं. हं. बरोबर.
म्हणजे एक प्रशासक तर त्यांची अवस्था तर भाजपच्या काही आमदारांनी अशी केली होती की जसं ते एखादा नाही का एखादा हिंदी पिक्चरमधला जो हिरो असतो त्याचा जो काही रामू काका जसा असतो किंवा दत्तू असतो जसा एखादा प्यारेलाल मुन्शी, त्या टाईपमध्ये कमिशनर म्हणजे I S अधिकारी त्या टाईपमध्ये सेवेला जुंपले गेले होते, नामधारी जुंपले गेले होते.
हं. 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 नामधारी धारी. हो.
आणि त्याप्रमाणे हे जे पसरलं गेलं होतं त्याच्यावर प्रहार अजितदादांनी केला.
हं.
कारण की अजितदादांना हे दाखवून द्यायचं होतं की या शहराची जी काही त्यांच्या शब्दात म्हणायचं तर ह्या शहराची जी काही वाट लागलेली आहे, या शहरामध्ये जे काही भ्रष्टाचार झालेला आहे, या शहरामध्ये जे काही चुकीच्या पद्धतीने कामं झाली, जे काही टेंडर पद्धतीमध्ये एक रिंग ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी झाल्यात तर ह्याचे करता करवी ते महेशदादाच आहेत हे अजितदादांनी ठासून सांगण्याचा प्रयत्न केला.
हं. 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 हां. हं.
आणि हे सगळं सांगत असताना महेशदादांच्या मदतीला म्हणा किंवा महेशदादा स्वतः ह्याला काउंटर अटॅक किंवा प्रत्युत्तर देण्याच्या भानगडीत कोणीच पडलं नाही.
अगदीच.
कदाचित तो एक तो राजनीतीचा तो भाग असावा की बाबा हे जर उत्तर द्यायला गेलो तर अजून परत त्याचं उत्तर देता देता अनेक गोष्टी परत स्पष्टीकरण करता करता वेगळीच वळणावर निवडणूक पण जाऊ शकते, तर त्यामुळं त्यांनी ते टाळलं.
हं. हो. बरोबर.
परंतु तो जो दादांचा जो काही रोष होता, जो काही वेग होता
हं.
रागाचा जो काही हल्ला होता तर त्यामागचं कारण की ही ह्याला एकमेव जबाबदार केवळ महेशदादाच आहेत आणि त्यामुळे त्यांनी त्याला राक्षस म्हणणं, भंगारचोर म्हणणं, आका म्हणणं, ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म. हे. हम्म.
आणि मग ह्याचे पडसाद शहरभर पण उमटले, परंतु ते फार दबक्या आवाजात लोक चर्चा करायला लागले, हे काय भानगडी किंवा काय.
हो. हम्म.
आणि मग त्याला अनुसरून मग त्याचे काही रील्स व्हायरल होणं, काही जुन्या घटनांचे गोष्टी दाखले होणे, काही जुने पुरावे, काही जुने व्हिडिओ सादर होणं, ह्या सगळ्या गोष्टी व्हायरल होत गेल्या.
हम्म. ओ दाखले देत त्या सगळ्या गोष्टी. हम्म.
आणि मग चवताळलेल्या महेशदादांनी मग अजितदादांवर एकेरी हल्ला pimpri गावातल्या सभेत केला आणि मग तिथून ह्या संघर्ष पेटतच गेला.
हम्म. पेटतच गेला.
आणि मग शेवटी असं झालं की सभा प्रचार सभेची प्रचाराची सांगता असताना आज सायंकाळी पाच वाजता प्रचार संपतोय, तो शेवटपर्यंत दादांनी भोसरीत जाऊन पण हल्ले केले महेशदादांवर.
हम्म. संपतोय. बरोबर.
हे असे प्रकार घडले जेणेकरून आपल्याला सत्ता येते जाते मिळेल की नाही हे माहिती नाही, परंतु जनतेला हे कळलं पाहिजे की हे नेमकं काय आहे, ह्या भाजपने इथे कशी ह्या श महानगरपालिकेची कशी दुरवस्था केलेली आहे, हे दाखवण्याचा अजितदादांनी प्रयत्न केला.
दाखवून देणं. काय? हम्म. ठीक. सर, ह्या म्हणजे पूर्ण ही जर निवडणूक पाहिली आपण तर एक गोष्ट अजून चर्चा होती ती म्हणजे पक्षप्रवेश. खास करून जर नाव घेऊन सांगायचं झालं तर जे राहुल कलाटे होते त्यांचा पक्षप्रवेशाला खूप मोठ्या प्रमाणात जो आहे तो विरोध होत होता आणि त्यासोबतच राहुल कलाटे यांचे आमदार होण्याची जी काही त्यांची इच्छा आहे ती काही आपल्या कोणापासूनच लपून राहिलेली नाही आहे. आणि त्यांनी जेव्हा जेव्हा हा प्रयत्न केला तेव्हा प्रत्येक वेळेस त्यांचे प्रतिस्पर्धी होते ते म्हणजे जगताप कुटुंबीय, म्हणजे भाजपचे आहेत. आणि असं असताना सुद्धा भाजपामध्ये त्यांना प्रवेश आता दिला गेला आहे, ते नगरसेवक पण झालेत. मग काय वाटतं पुढे जो आगामी काळ येईल तेव्हा भाजपचे जे इतर कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते राहुल कलाटे यांच्यानुसार चालतील का राहुल कलाटे भाजपा पदाधिकाऱ्यांसोबत जमवून घेतील?
मुळात राहुल कलाटे हे एक वेगळं म्हणजे एक वेगळं जीवनावर असलेले ते व्यक्तिमत्व आहे, म्हणजे एक धाडसी आक्रमक असणं त्यांचं.
हम्म. हम्म.
आणि आजपर्यंत त्यांचा जर का पॉलिटिकल जर ग्राफ बघितला आहे तो कायम संघर्षमयच राहिलेला आहे.
हो, ऑफकोर्स.
हां, आणि मग म्हणजे इथल्या शहर भाजपला विरोध असतानाही त्यांना त्यांचा पक्षप्रवेश घडवून आणणं, हो घडवून आणणं.
पक्षप्रवेश रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत झाला आणि
आणि दुसरी गोष्ट त्या व्यक्तीला आहे ना एका फक्त एका पायरीची गरज होती, एक स्टेप त्यांना आवश्यक होती आणि जी त्यांना स्टेप भाजपमध्ये मिळाली.
हम्म. हम्म.
आता ती व्यक्ती त्या पायरीवर उभे राहून आता इतकं सुसाट सुटणार आहे, म्हणजे ती व्यक्ती आता कधीच म्हणजे मला महापौर करा, मला स्टँडिंग चेअरमन करा किंवा मला हे करा म्हणून ह्या आमदाराला त्या आमदाराला असे विनंती करत बसणार नाही, कारण ते त्या वेगळ्याच ते त्या ह्याच्यामध्ये ती पंक्तीमध्ये तो व्यक्ती येतच नाही आहे.
हम्म. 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 नाही बसत त्या.
त्यामुळं जे काही निर्माण करायचं आहे म्हणजे स्वतःची रेस स्वतःच मोठं करणारं हे व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
आणि त्यामुळं आग हां मग आगामी काळात म्हणजे महापालिकेच्या ह्यामध्ये राजकारणामध्ये ना ते एक वेगळंच त्यांचं एक स्वतंत्र त्यांचा एक निर्माण करतील अशी चिन्ह आहेत.
ते मदत झाली त्यांना भाजपामुळे. राजकारणाचा विचार. अस्तित्व वलय. हं. ठीक आहे. अ, सर, आता आपण ऑलमोस्ट प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कंगोरा डिस्कस केलाय महानगरपालिकेच्या निवडणुकीचा. पण आता जसं आपण आतापर्यंत जे जे झालं, कसं झालं, का झालं ते बघितलं, त्याच्यासोबतच आगामी येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात काय होईल याच्यावर सुद्धा थोडीशी चर्चा करणं मला वाटतं की गरजेचं आहे. अ, त्यासाठी शेवटचाच अगदी प्रश्न असेल असा की मागील जो पाच वर्षाचा आपण काळ बघितला भाजपचा महानगरपालिकेचा, तर त्यात आपल्याला जी सत्ता होती ती दोन गटात किंवा दोन आमदारांमध्ये स्पेशली वाटली गेलेली पाहायला मिळाली होती. मग तुम्हाला काय वाटतं, भाजपाचा जो आगामी पाच वर्षांचा कार्यकाळ आहे तेव्हा काय होईल? कारण की आता अनेक नवीन चेहरे सुद्धा समोर आलेले आहेत, काही सत्ता समीकरणं सुद्धा बदललेली आहे. मग आगामी पाच काळात तशीच सगळी समीकरणं राहतील का यावेळेस काहीतरी नवीन सत्ता केंद्र स्थापन होतील किंवा काही वेगळं होईल, काय वाटतं?
दोन हजार सतराला जेव्हा भाजपची महापालिकेत सत्ता आली तेव्हा त्या सत्तेचे जे दोन जे दोन कणा जो होता ते दोघांच्या हातात होता.
हम्म.
एक म्हणजे आमदार महे लक्ष्मण जगताप आणि महेश लांडगे.
स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप. हो.
त्यावेळेस ते एक नव्या नवलाईचे दिवस होते, तो उत्साह होता. मग काही पदांची वाटणी असो किंवा काही कामांची असो, त्यांनी एक समझोत्याने एकमेकांमध्ये ती विभागणी करून घेतली होती.
हम्म.
परंतु आता तसं राहणार नाही.
हम्म.
सत्तेचं जे काही केंद्रीकरण आहे, म्हणजे माझ्या माझ्या अंदाजानुसार सत्तेचा जो काही तराजूचं जे काही पारडं आहे ते भोसरीकडं थोडं जास्त कललेलं दिसू शकेल.
दिसून येते. हम्म.
परंतु ह्यासाठी चिंचवडचे जे काही आता चिंचवडचे आमदार असतील, ची शहर संघटनेचे आता बापू काटे असतील जिल्हाध्यक्ष, ते पण चिंचवड विधानसभा मतदारसंघातच येतात.
हम्म. शहराध्यक्ष. हो. राहुल कलाटे यांची पण एंट्री झाली आहे.
आता राहुल कलाटेंची पण एंट्री झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता pimpri चिंचवडचे जे काही तीन विधानसभा मतदारसंघ आहे, आता पुनर्रचना झाल्यानंतर तीनशे पाच होऊ शकतात.
हम्म.
म्हणजे अजून दोन जागा वाढल्यानंतर म्हणजे भोसरीचा एक भाग वाढू शकतो आणि चिंचवडचा एक भाग वाढू शकतो.
हो. आणि चिंचवडचा एक वाढू शकतो.
मग तिथे आपल्याला आमदार होण्यासाठी शत्रुघ्न काटे पण स्पर्धेत असणार आहेत, शंकर जगताप तर असणार आहेत, राहुल कलाटे असणार आहेत, म्हणजे तिघंजण असणार आहेत.
हो. कलाटे तर असणार आहेत.
तिकडे भोसरीमध्येही तीच स्पर्धा युद्ध चालू असणार आहे.
हो.
त्यामुळं आता पालिकेचं जे काही सत्तेचं जे काही केंद्रीकरण पूर्वी दोघांमध्ये व्हायचं ते आता तीन चार याच्यामध्ये ते विभागलं जाईल.
हम्म. मध्ये होऊ शकते.
आणि छोट्या छोट्या पार्टमध्ये म्हटलं तर मग सुप्रिया चांदगुडे यांना जे बॅकिंग देणारे जे काय आहेत, उमेशभाऊ चांदगुडे असतील, अमित गोरखे असतील, ह्यांची दृश्य किंवा अदृश्य रूपात ह्या सत्तेवर रिमोट कंट्रोल असणार आहे.
हम्म. हम्म. हो. असणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोट्या स्वरूपात म्हणजे प्राधिकरणातले अनुप मोरे असतील, म्हणजे ही छोटे छोटे ही लोकं जी मंडळी आहेत ना, ते सत्तेचं आपल्याकडं कसं केंद्रीकरण राहील ही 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 ते हे जबाबदारी ते घेतील असं चिन्ह आहे.
हम्म. पण त्यांच्या हातात कंट्रोल राहील. हे घेतील. ठीक आहे, धन्यवाद सर तुम्ही केलेल्या या पूर्ण विश्लेषणासाठी.
काहीही आता जो काही निकाल आलाय तो आपण सगळ्यांनी मान्य केलाय. फक्त आता हीच आशा करूयात की पुढची येणारी जी पाच वर्ष आहेत ती pimpri चिंचवडसाठी विकासपूर्ण असतील. सत्ता कोणाचीही असो, विकास कायम राहील हीच अपेक्षा आहे. आणि धन्यवाद तुम्ही दिलेल्या तुमच्या टाईमसाठी खूप खूप धन्यवाद. आणि पाहत रहा P C M C news.